शुभ सकाळ. काय म्हणताय आज, कसे आहात सगळे? आणि आज उपवास कोणाकोणाचा आहे? नाही, असं विचारायचं कारण असं माझा काय नाही आहे, पण जे रागीट माणसं असतात त्यांना त्यांचा मंगळवार आणि शनिवार असतो. म्हणजे कदाचित त्याच्या मागं कल्पना अशी असेल की पूर्वी बरं का, कल्पना अशी असावी की हा रागीट आहे ना, मग काय करायचं, याला शनिवार किंवा मंगळवार धरायला लावायचा. मंगळ ग्रह पण तापट असा, म्हणजे लालबुंद. तर कशासाठी असेल, तर तो जो रागीट व्यक्ती आहे तो किंवा ती, तर त्याचा दिवस जास्तीत जास्त उपवास धरा म्हणजे नामस्मरण करा असतं ना, आहारावर आणि नाम, म्हणजे लक्ष त्याचं सगळं कुठं जावं, हां उपवास यायचा आपला, शांत राहा, नामस्मरणात जावं, म्हणजे त्याच्याकडून कमीत कमी वाणी वापरली जावी चुकीची, असं काहीतरी कुठेतरी आठवड्यातून एकदा तरी त्याच्या तोंडाला बंद कुलूप लावावं म्हणून उपवासची म्हणजे ती संकल्पना आहेच की आठवड्यातून एक दिवस पोटाला आराम पाहिजे, मशीनला आराम पाहिजे, त्या हे सगळं मान्य आहे. पण त्याच्या मागं स्वभावावर पण असा अभ्यास केलेला असेल, त्यामुळे मग बरेच सांगतात बघा की शनिवार धरा किंवा मंगळवार धरा असं. तर तुम्ही शनिवार धरताय याचा अर्थ तुम्ही चिडके आहात असं असेल, किंवा खूप शांत असाल तर मला सांगा तसं. माझा आपला अभ्यास ओके, मी काय कोण शहाणी आहे का, मला जे आतून येतं ते मी बोलत असते, मनातून जे वाटतं ते मी बोलत असते, शेअरिंगच म्हणा ना. आणि हो, काल एक नाही आज सकाळीच एक रील शेअर केली की सुंदर आहे ना ती लेडीजसाठी, आणि त्याला आरती टाकली, इतके 5च मिनिटात 200 व्ह्यू आले त्याला, मस्त. आणि thank you so much, subscribe करताय, सबस्क्रिप्शन वाढतायत, तुमची कृपा लवकर होतीये माझ्यावर. I am so happy for that. म्हणजे माणसाला महत्त्व नाही आहे, विचारांना महत्त्व आहे, कुठेतरी काहीतरी पटते तुम्हाला. तर दुसऱ्याला सांगताना तुम्ही म्हणाल काय हिला बडबडायला जातं, आपण दुसऱ्याला सांगताना ते इम्प्लिमेंट मी स्वतः करत. मी कधी म्हणते का पहाटे उठा, मला होत नाही, सकाळी उठून आंघोळ केल्यानंतरच सगळा स्वयंपाक करा, मी असं म्हणते का, मला होत नाही. म्हणजे जे मला होतं ते मी सांगते बरं का. आता इव्हन स्वयंपाकामध्ये आपण काय हॉटेलमध्ये असतो का जेवायला? नाही. रेग्युलर भाजी कधी कमी तर चटणी मीठ पडतंच. म्हणजे मीही काही परिपूर्ण नाही आहे, उलट मी तर खूप कमी आहे त्याच्यामध्ये स्वयंपाकात. मी मनापासून म्हणजे माझ्या तशी परफेक्ट आहे, बट ज्यांनी स्वयंपाक खायचा त्यांनी ते ठरवलं पाहिजे ना मी परफेक्ट आहे की नाही.
आणि होतं काय, माझा नवरा उत्तम शेफ आहे, सो त्याला काहीही आवडत नाही मी बनवलेलं. आणि मग तिथंच आमचा सगळा कॉन्फिडन्स जातो, संपतो, की तिथे त्यांनाच काही आवडत नाही तर बनवण्याला काही मजा येत नाही. सो तेच नाराज तर मग बाकी कोणाला देणार ना, हो की नाही? असं सगळीकडे तेच असतं. सगळ्यांचे नवरे आपल्याला खबीसच वाटत असतात. <laughs> पण तो खबीस असला तरी तो आपला असतो, हो की नाही? म्हणजे एक जणाला मी असं म्हटलं होतं की समजा जगातले सगळे नवरे कसे असतात, त्या बोलायला नको, कारण प्रसार माध्यमावर बोलताना विचार करून बोलावं लागतं. आणि आज मी चेष्टेच्या मूडमध्ये खूप आहे. काय माहीत, मी आज एकदम फ्रेश फील करते. आज डॉगीला पण काय नाही आणलं, डॉगी बघतोय माझ्याकडे. नाही बाळा आज काय तुला, हो चालेल. आज तर उपवास धरताना तुमचा कोणताही वार असू दे, तर तो वार काय करायचा, नामस्मरणात घालवायचा. काहीतरी कारण असतं की नाही तुम्ही उपवास धरता, मग त्या दिवशी महत्वाचं चिडायचं नाही, ठीक आहे, चिडायचं नाही, नामस्मरणात घालवा. तुम्ही अन्नदान सुद्धा करू शकता उपवासाला, तुमच्या वाटेचं अन्न तुम्ही देऊ शकता. आणि खरोखरच उपवास धरा, ढिगभर खाऊ नका, फळं वगैरे खा, ठीक आहे. कोणाला खिचडीने ॲसिडिटी होते पण उपाशी राहू नका पूर्णतः. ते लंघन एक प्रकार असतो बघा, लंघन आणि उपवासामध्ये काय प्रकार आहे, फरक आहे. काहीच नाही खायचं. म्हणजे मी कुठेतरी वाचलं होतं एकदा, की मी वाचनातूनच किंवा पाहण्यातूनच जी इनपुट आहे तेच आउट येते माझ्या, म्हणजे त्याला काहीतरी काटछाट करून किंवा त्याला आकार देऊन. तर महात्मा गांधी एकदा आजारी होते, तर त्यांना सांगितलं मग आता आपण कॅन्सल करूया का सभा. माहिती आहे ना त्यांचे किती की काय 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 असायचं महात्मा गांधींचं, कुठं मौन व्रत, कुठलं अमकं व्रत. गांधीजी म्हणाले मला फक्त 8-9 तास झोपू दे एकसारखं. मस्त त्यांनी एक झोप काढली आणि त्यानंतर ते उठले तर ते पूर्णतः बरे होते. म्हणजे शरीराचं जे सेल्फ हिलिंग मेकॅनिझम आहे ते काम करत असतं. म्हणजे आपण हे गोळ्या किंवा अँटीबायोटिक्स खातो ती फक्त पुरवणी, सप्लिमेंट असतं. सो मेजर गोष्ट असते की तुमचं शरीर किती रिस्पॉन्स करेल. म्हणजे सेल्फ हिलिंग मेकॅनिझम जो असतो, हात मोडला किंवा पाय मोडला, क्रॅक गेला तरी बघा प्लास्टर करतात. तर प्लास्टर करतात म्हणजे काय, ते हात टाके मारतात का त्या हाडाला?
काय करतात की प्लास्टर करतात म्हणजे मग ते शरीर आपल्या मनानं जे जुळून येणार असतं ना हाडं, तर त्याला धक्का लागू नये, परत कुठं हलू नये म्हणून तसं. मग ते बाकीच्या गोळ्या कशासाठी असतात? ॲज अ सप्लिमेंट. मग ते शरीर लवकर बरं यावं किंवा त्याला कुठलं इन्फेक्शन होऊ नये म्हणून. म्हणजे प्रत्येकाने जर आपली प्रतिकार क्षमताच वाढवली ना. आता मी ऑफिसमध्ये बघा पाणी साधं पिते, टॅपचं पाणी, टॅप वॉटर म्हणजे साधं नळाचं पाणी त्याचा अर्थ. का? कारण घरी आपल्याकडे ॲक्वा नाही आहे, इवन मला ते आवडतही नाही आहे. तर त्याचं रिझन असं की आपली प्रतिकार क्षमता वापरली गेली पाहिजे ना. पाण्यातले जीव जंतू तुम्ही बॅक्टेरिया माराल, बरोबर, आणि मग तुम्ही पाणी प्याल आणि क्वचित कधीतरी एक दिवस तरी असं येईलच की तिथं पाणी नसेल, काहीतरी लाईट नसेल किंवा काय, तेव्हा साधंच पाणी प्यावं लागेल ना. मग तेव्हा तुम्हाला ते जमणार नाही, मग तुम्ही डबल आजारी पडणार. पेक्षा रोजच बॅक्टेरिया जाऊ दे ना, शरीराला सवय पण लागते. कुठली लस घेताना पण तसंच असतं. आपल्याला म्हणजे मनानं हे करत नाहीये, तो अभ्यास झालेला आहे आमचा. आशाचं ट्रेनिंग केलेलं ना, तेव्हा सांगितलेलं आम्हाला की ट्रिपल पोलिओ, पल्स पोलिओची लस देतात ना, तर तो अर्धवट मेलेला, म्हणजे तो तो जो पोलिओचा विषाणू असतो ना, तर तो अर्धवट म्हणजे मेलेल्यातच जमा असतो, तो फक्त सोडला जातो शरीरात. मग मुलं तापतात बघा. तर तो का सोडला जातो? का तर शरीरातल्या व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे शरीरातली प्रतिकारक्षमता ॲक्टिवेट होऊन प्रतिकारक्षमता त्याच्यासाठी लागणारं म्हणजे लढण्यासाठी लागणाऱ्या पेशी तयार व्हाव्यात म्हणून ती कोणतीही लस दिली जाते. तर ॲज it is तुम्ही जर रोज नळाचंच पाणी पिलं तर तुमची प्रतिकारक्षमता रेग्युलर यूज होईल ना. बॅक्टेरिया मारता मारता, कुठले बॅक्टेरिया मारता, अन्न पचायला पण पोटात बॅक्टेरियाच असतात, आपण ना जंतू झाले ते बॅक्टेरिया मोठे होतात, त्याला म्हणतो आपण जंतू झाले. हे असंख्य म्हणजे ना पोटात गारवा येण्यासाठी दही खा. दही खा म्हणजे काय, का तर ते जे त्या दह्यातले जे बॅक्टेरिया असतात ना, ते बॅक्टेरिया पोटात जावेत. दह्यात बॅक्टेरिया असतात की नाही, कसे वळवळतात <laughs> मोठे झाले की, ते ते बॅक्टेरिया आपण पोटात घालवतो, म्हणजे पचनासाठी ते बरे पडतात. म्हणजे असं नाही की कुठंच नाही आहेत बॅक्टेरिया, शरीरात पण तेच आहेत, पण काही सूक्ष्म रूपामध्ये, बरोबर ना. चालेल, घालवा आजचा दिवस छान. उपवास असेल तर जरा नामस्मरण करा. Good day.